बाकीचे दोन्ही कुस्त्या लावायच्या. चला बाजूला बाजूला सगळे, कृपया सगळ्यांनी बाजूला. बाकी बाकी कोणी फिरायचं नाही, कृपया आपण बाजूला व्हा सगळे, सगळ्यांनी बाजूला यायचं आहे.
महत्वाचं आहे, माझं महत्वाचं आहे.
पलीकडे असलेले पब्लिक कोणी थांबायचं नाही. आपले पंच इकडे या, या सगळे. ए कपिल बाजूला या. मैदानामध्ये पंचाशिवाय आणि पैलवानाशिवाय कोणी असू नये. कृपया फोटोग्राफर बाजूला.
Pailvan Kiran Bhagat आणि पैलवान उप महाराष्ट्र केसरी असे दोघांची कुस्ती चालू आहे. विलास भाऊ डोईफोडे, पैलवान किरण भगत.
समोर उभं राहिलेल्या पब्लिक मुळे मागच्या लोकांना कुस्ती दिसत नाही, कृपया बसा तिथं खाली.
जबरदस्त तगडी अशी कुस्ती आहे. पैलवान किरण भगत आणि विलास भाऊ डोईफोडे अशी कुस्ती आहे. मराठवाड्यात सगळ्यात मोठं मैदान म्हणून ओळखलं जातंय हिंगोलीचं दसरा महोत्सव. या ठिकाणी एक नंबरची कुस्ती आहे. पैलवान किरण भगत यांनी ताबा घेतलेला आहे पैलवान विलास भाऊ डोईफोडे यांचा. दोन्ही तुफानी मल्ल आहेत, दोन्ही उपमहाराष्ट्र केसरी आहेत. उपमहाराष्ट्र केसरीची कुस्ती आहे, प्रेक्षणीय आहे.
उपमहाराष्ट्र केसरी किरण भगतने कब्जा घेतला.
ए पैलवानांना खाली कशाला मारायला?
कुस्ती संकुलन पुणे उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत त्याच्यासोबत लढतोय नंबर एक.
सर सर
किरण भगत आक्रमक झाला आणि इकडे हिंगोली केसरीचा मानकरी मोनू मुंगे ठरला. वस्ताद पांडुरंग मुंगे यांचा नातू. निळ्या लांगेचा किरण भगत सातारा आणि खालचा विलास डोईफोडे जालना, जालना वर्सेस सातारा. दोन उपमहाराष्ट्र केसरी हिंगोलीत लढायला लागले.
जबरदस्त दोन्ही पहलवानांची कुस्ती, दोन्ही तुफानी पहलवान आहेत.
कोणाच्या डोक्यावर
Pailvan Kiran Bhagat विरुद्ध पैलवान विलास भाऊ डोईफोडे.
साक्षीनं हिंगोलीत इतिहास घडला आणि आक्रमक झाला किरण भगत, आक्रमक झाला किरण पंच फिरते रहा, पंच फिरते रहा, कुस्ती पहा आणि कुस्ती परत मधामध्ये पंच फिरते
सगळ्यांची प्रेक्षणीय कुस्ती आहे. दोन्ही मल्ल हे तुफानी मल्ल आहेत, एकापेक्षा एक बेहत्तर पहलवान असे दोन्ही पहलवान आहेत. पहलवान विलास भाऊ डोईफोडे, पहलवान किरण भगत. अनेक वर्षानंतर, दिवसानंतर पहलवान किरण भगत यांची कुस्ती बघायला मिळत आहे. आणि विलास भाऊ डोईफोडे या ठिकाणी झालेल्या कुस्तीत पहलवान किरण भगत हे विजय. विलास भाऊ डोईफोडे या ठिकाणी झालेले आहेत. झालेल्या कुस्तीमध्ये पहलवान किरण भगत या ठिकाणी विजय झालेले आहेत.
आणि मानाचा फेटा एकावन्न हजार रुपये. किरण भगत, हनुमान व्यायाम शाळाचा मल्ल किरण भगत.